आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार वाईकरांनो, वाई नगर परिषदेची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर नितीन कदम. सर, सर्वप्रथम आपलं नमस्कार.
नमस्कार.
सर, वाईकरांना आपला कसा परिचय करून द्याल, मतदारांना कसा परिचय करून द्याल, काय सांगाल?
माझा परिचय खरं तर वाईकरांसाठी तसा नवीन नाही आहे, कारण गेले जवळपास पन्नास वर्षापासून मी वाईत इथं वास्तव्यास आहेच, कारण माझा आजोळ वाई आहे आणि या सगळ्यामध्ये गेले पंचवीस वर्षापासून मी दिशा अकॅडमीच्या माध्यमातून आपण सगळेजण मला नक्की ओळखता. दिशा अकॅडमी एक शैक्षणिक संस्था आहे आणि ती गेल्या अनेक ॲक्टिव्हिटीमध्ये वाईकरांच्यापर्यंत पोहोचवली आहे. या सगळ्याबरोबर माझ्या इतर सामाजिक कार्यातून सुद्धा वाईकर सगळेजण मला ओळखतात. त्यामुळे मला असं वाटतं की शैक्षणिक आणि सामाजिक ही माझी वाईतली सगळ्यात महत्त्वाची असणारी ओळख.
सर, आपणाला वाई शहराबाबतीत विशेष आकर्षण काय वाटतंय, काय सांगाल?
वाई शहराबाबत आकर्षण आपण ते दोन्ही तिन्ही अर्थाने असं खरं बघू शकतो, कारण हे वाई अतिशय टुमदार सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहेच आहे. कारण पूर्वीचं खरं पेन्शनरांचं गाव म्हणून वाईची ओळख होती, पण आता वाई हे बदलती हळूहळू आधुनिक युगाला ती कनेक्ट होत चालली आहे. खूप चांगले उत्तम सगळे बदल होत चालले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं वाईतली असणारी सगळी मंदिरं, वाईतलं असणारं विश्वकोश आणि वाईचं नैसर्गिक सौंदर्य हेच खरं तर वाईची एक अतिशय उत्तम ओळख आणि त्याचं उत्तम आकर्षण म्हणायला हरकत नाही.
अ, सर, नगराध्यक्ष झाल्यावर पहिल्या शंभर दिवसात आपली कोणती विकास कामे असतील, काय सांगाल याच्यावर?
गेले शंभर दिवस नगराध्यक्षानंतर खरं सगळ्यात पहिलं माझं काम असेल की सगळ्या प्रशासनाचा अभ्यास करणं किंवा सगळ्या माझ्याबरोबर असणारी सगळी कोर टीम आहे, प्रशासनाची टीम आहे, ह्या सगळ्यांच्याबरोबर थोडंसं प्रॉपर कॉर्डिनेशन करणं, त्याबरोबर निवडून आलेले सगळे जे मेंबर्स असतील त्या सगळ्यांच्याबरोबर पहिलं कॉर्डिनेशन करणं आणि मग कामांचा विचार करायला गेलं तर जसं मी माझा वचननामा मी जाहीर केला आहे किंवा पक्षाचा अजेंडा समोर आहे, पक्षाचा जाहीरनामा, ह्या सगळ्या अनुषंगानं प्रायोरिटी वाईज काही कामं होतील. पण मला वाटते अगर आपण आपण काही मूलभूत सुविधांचा विचार केला तर वाईतली सगळ्यात महत्त्वाची समस्या ती आत्ताची आहे वाहतूक समस्या. त्या समस्येवर मला वाटतं पहिलं मला काम करणं अपेक्षित आहे. याच्यानंतर म्हणजे ती गोष्ट कं वाहतूक समस्येची कव्हर करू शकतो आपण. दुसरी गोष्ट त्याच्यातल्या त्यात आपण ज्या दुसऱ्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी आहेत त्यामध्ये अनेक सार्वजनिक स्वच्छतेचा भाग असेल याबद्दलच्या काही चळवळी उभ्या करणं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, मी काही अशी पंचसूत्री समोर मांडली वचननाम्यातून, त्यामध्ये त्या पंचसूत्रीच्या अनुषंगानं प्रत्येक सूत्रातलं एक एक काम घेऊन पहिल्या शंभर दिवसाचा कामांचा पाठपुरावा किंवा सुरुवात करण्याची पहिली भूमिका असेल.
अ, सर, वाई शहर हे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, याच्यामध्ये अनेक जण इच्छुक होते, परंतु तुम्हाला नगराध्यक्ष पदासाठी संधी मिळाली, काय वाटतंय तुम्हाला, कशासाठी मिळाली? काय?
ही गोष्ट अगदी नक्की आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा आदरणीय नामदार मकरंद आबा यांनी आणि आदरणीय काका यांनी अतिशय जबाबदारीनं उभा केलेला, तात्यांच्या आशीर्वादाने उभा झालेला खरं पक्ष. गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादीचं प्राबल्य या मतदारसंघात असल्यामुळं, वाई शहरात असल्यामुळं अनेक इच्छुक उमेदवार इकडे सगळे आहेत. हे सगळं असताना आबांनी किंवा काकांनी किंवा या निवड समितीने घेतलेले निर्णय हे अतिशय काळजीपूर्वक जबाबदारीनं घेतलेत, कारण त्यांच्या दृष्टीनं वाईचा पुढच्या एक वीस पंचवीस वर्षाच्या भविष्यातल्या विकासाचं एक नियोजन डोळ्यासमोर आहे आणि हे नियोजन करताना चांगले आणि सक्षम उमेदवार निवडणे ही त्यामागची खरं भूमिका आहे. मला असं वाटतं की माझं शिक्षण, माझी डिग्री, माझं शैक्षणिक काही बॅकग्राऊंड या सगळ्यापेक्षाही मला असं वाटतं की माझ्यातला सामाजिक ॲप्रोच, लोकांपर्यंत काम करण्याची माझी असणारी जी प्रवृत्ती आहे, लोकांसाठी काम करण्याची असणारी प्रवृत्ती आहे आणि काहीतरी बदलण्याची असणारी जी वृत्ती आहे, त्याचबरोबर शून्यातून कुठली गोष्ट उभी करण्याची जी काही धाडसी वृत्ती आहे, या सगळ्याचा विचार करून, म्हणजे सामाजिक ॲप्रोचचा विचार करून माझी निवड झाली असावी असं मला वाटतं.
अ, सर, शिक्षण क्षेत्रात आपणाला असणारा प्रदीर्घ अनुभव आणि त्याचं रूपांतर वाई नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत मग त्यांना मदत कशी होईल?
वाई नगरपालिकेतल्या शाळा, जसं वाई नगरपालिकेमध्ये नगर म्हणजे शाळा क्रमांक दोन आणि शाळा क्रमांक अकरा या सोडल्या तर जवळपास आता नऊ शाळा कार्यरत आहेत आणि ह्या नऊ शाळांमध्ये अतिशय एक आदर्श शाळा आहे शाळा क्रमांक पाच की जिचं महाराष्ट्रामध्ये नाव घेतलं जातं. उत्तम स्कॉलरशिपच्या निकालासाठी अनेक वर्षापासून ह्या शाळेचं अतिशय उत्तम काम आहे. म्हणजे आपल्याकडं ऑलरेडी एक नगरपालिकेचं रोल मॉडेल ऑलरेडी तयार आहे वाई नगरपालिकेमध्ये. या मॉडेलचं डुप्लिकेशन्स आपल्याला करता येण्यासाठीचे प्रयत्न करता येतील. यासोबत महाराष्ट्रातल्या ज्या सगळ्या उत्तम दर्जाच्या शाळा आहेत, कारण मी त्याबाबत गेले वीस पंचवीस वर्षापासून काम करतोय, त्यामुळे मला जाणीव आहे की शिक्षणातल्या बेसिक लेवलमध्ये कुठले बदल केल्यानंतर काय फरक पडेल. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे की या प्राथमिक शिक्षणाचं महत्त्व नगरपालिकेच्या अर्थाने फार महत्त्वाचं आहे, कारण एक मूल शिकलं तर ते अख्ख्या कुटुंबाला बदलतं आणि अख्ख्या कुटुंबाचं सगळं दारिद्र्य, त्याचं असणारे सगळं भविष्य बदलू शकतं. त्याच्यामुळं नगरपालिकेच्या शाळांच्या दृष्टीनं दिल्लीमध्ये जशा नगरपालिकेच्या शाळांवर म्हणजे दिल्लीमधल्या असणाऱ्या गव्हर्नमेंटच्या शाळांमध्ये काम जसं झालं, तिथं वारे गुरुजींनी केलेल्या जालिंदरच्या शाळेमधलं काम असेल, अशा अनुषंगानं आपण न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार शाळांमधले नक्की बदल करू शकू याची मला खात्री आहे.
अ, सर, वाईच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी तुम्ही कोणतं योगदान द्याल, काय सांगाल याविषयी सर?
वाईचा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी गेले आठ वर्षापासून आम्ही कृष्णा नदी सेवाकार्य फाउंडेशनच्या वतीनं काम करतोय. वाईतले जवळपास एक वीस पंचवीस युवक आहेत की जे वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, क्षेत्रातले आहेत, असे सगळे एकत्र येऊन काम करतोय. आणि या सगळ्या कामामध्ये आम्ही जाणीवपूर्वक नदी पात्र स्वच्छता असेल, नदी घाटांची दुरुस्ती असेल, त्याची निगा राखणं असेल, हे सगळं चित्र बघतोय किंवा करतोच आहे. आणि यामध्ये आम्ही जाणीवपूर्वक काही एन जी ओजना सामील करून घेतलं आणि मला सांगायला नक्की आनंद वाटेल की गेल्या दोन अडीच वर्षाच्या आमच्या अथक प्रयत्नानंतर आम्हाला W M F World Monument फंडसारख्या एका सामाजिक संस्थेकडून आपल्या वाईच्या घाटांच्या दुरुस्तीसाठी काही फंड उपलब्ध झालेला आहे आणि तो काही दिवसात वाईतलं हे सगळं काम त्यामार्फत सुरू होईल. त्यामुळे हा सांस्कृतिक वारसा जपायचा असेल तर दोन पद्धतीनं मी काम नक्की करेन. एक तर पहिली लो गोष्ट लोक चळवळ वाढेन की ज्यामध्ये लोकांचा सहभाग या ॲक्टिव्हिटीत वाढावा यासाठी प्रयत्न करेन आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट या डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटी करून सरकार असेल, समाजसेवी संस्था असतील किंवा त्या जे काही घाट आहे ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या घाटांच्या असणाऱ्या सगळ्या कृष्णाबाई संस्थान असतील, ज्यांच्याकडे ती प्रायव्हेट मंदिर आहे, जे मालक असतील त्यांचा इन्व्हॉल्वमेंट असेल, अशा सगळ्यांच्या सहभागानं त्यातला सांस्कृतिक इन्व्हॉल्वमेंट ही वाढवण्याचा प्रयत्न असेल. आणि तिसरी गोष्ट, याच्या अनुषंगानं जर काही पर्यटक जास्त आकर्षित झाले तर एक थोडासा तिथून आर्थिक काही म म्हणजे नगरपालिका असेल किंवा स्थानिक बाजारपेठेमध्ये असेल तर याच्यातली काही उलाढाल वाढवण्यासाठी मात्र नक्की प्रयत्न असतील.
वाई तालुक्याला खूप मोठी राजकीय परंपरा आहे. या ठिकाणी खासदार नितीन पाटील आहेत, त्याच त्याच पद्धतीने मंत्री महोदय मकरंद आबा पाटील आहेत. या नेतृत्वाविषयी आपण काय सांगाल, काय वाटतंय?
कुठल्याही गावाचं, शहराचं किंवा त्या तालुक्याचा बदल हा त्या तिथल्या असणाऱ्या स्थानिक नेतृत्वावर तर बऱ्याच वेळा अवलंबून असतो. कारण नेतृत्वाकडं दूरदृष्टी असेल तर त्या गावाचा विकास शक्य आहे आणि त्या गावाच्या विकासाबरोबर प्रत्येक त्या गावातल्या नागरिकाचा, कुटुंबाचा हा विकास होत राहतो. आदरणीय नामदार मकरंद आबा असतील, आदरणीय खासदार नितीन काका असतील, यांच्यासारखे द्रष्टे नेते की ज्यांना गेले म्हणजे चोवीस तास लोकांसाठी कार्यरत असणारे, जमिनीला पाय लावून असणारे आणि कायम विजनरी काही ना काही गोष्टी करणारे असे असणारं नेतृत्व की जे कायम प्रयत्नात आहे की माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या सामान्य नागरिकाला, माझ्या प्रत्येक मतदारापर्यंत, अगदी तळागाळातल्या मतदारापर्यंत, कुठल्याही छोट्या मोठ्यापर्यंत काही गोष्टी करता येतील. या नेत्यांचं विशेष वैशिष्ट्य काय की कुणालाही कधीही कोणत्या वेळेत संपर्क करता येऊ शकतो आणि कोणत्याही कामासाठी, कुठल्याही कारणासाठी. हेच खरं नेत्यांचं जनमानसात मिसळणारं असणारं वेगळं म वैशिष्ट्य किंवा त्यांचं वेगळं आपण ओळख म्हणू शकू.
शिक्षण क्षेत्रामध्ये तुमचं प्रदीर्घ असं काम, त्यानंतर आता नगराध्यक्ष पदाची धुरा, जबाबदारी, मग याचा नेमका समतोल कसा साधता येईल, काय सांगाल सर?
तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. बऱ्याच जणांना हा प्रश्न खरं नक्की पडला असेल, पण मी हे अगदी विनम विनम्र सांगेन की मी जवळपास दिवसातले सोळा ते अठरा तास माझं काम आज चालू असतं, म्हणजे सकाळी सहा ते रात्री साडे अकरा बारापर्यंत. आजपर्यंत मी सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात हे काम केलं आणि ह्या दोन्ही गोष्टींचा समतोल साधलेलाच होता. माझं असं कधीही झालं नाही की सामाजिक क्षेत्रातलं काम करताना शैक्षणिककडे दुर्लक्ष झालं किंवा शैक्षणिक करताना सामाजिककडे दुर्लक्ष झालं, असं कधीही नव्हतं. आमच्या शैक्षणिक क्षेत्रात एक गोष्ट अशी असते की रोज कुठलं नवीन चॅलेंजिंग काम नसतं, त्याचा एक पॅटर्न ठरलेला असतो. वर्षभराचा अभ्यासाचं वेळापत्रक ठरलेलं असतं, प्रत्येकाच्या कामाचं वेळापत्रक ठरलेलं असतं, मीटिंगचं वेळापत्रक ठरलेलं असतं आणि अचानक गाठीभेटी अगदी दोन पाच टक्के असतात की जिथं अचानक पालक आले त्यांना वेळ द्यावा लागेल. याचा अर्थ काय की सगळं एज्युकेशनचं काम हे प्रीप्लॅन्ड असल्यामुळं कुठलंही ओव्हरलॅपिंग कामाचे होणार नाही. माझा हा निश्चित वेळ मी पूर्णपणे ह्या समाजकारण राजकारणासाठी ठेवलेला आहे. त्यामुळे मी लोकांसाठी चोवीस तास उपलब्ध नक्की असणार आहे. आणि या दोन्हींचा समतोल साधताना शैक्षणिक ॲक्टिव्हिटीचे पूर्वीचेच नियोजन असल्यामुळं त्या माझ्या कुठल्याही राजकीय वेळेसाठी कधी अडचणीच्या ठरणार नाहीत. त्यामुळे सगळ्यांसाठी कोणत्याही वेळेला कधीही उपलब्ध असलेले नितीन कदम आपल्याला नगराध्यक्ष झाल्यानंतर पाहता येतील.
सर, तुमच्या प्रचारामध्ये सामान्य जनतेचा सहभाग कसा आहे, कसं सहकार्य मिळतंय, काय सांगाल एकंदर प्रचारासंदर्भात? आज अनेक दिवस तुम्ही प्रचार करताय, कसं पाहता?
दिवसापासून हे सगळं पाहतोय, म्हणजे मला सुद्धा हे अतिशय म्हणजे विस्मयकारक आहे किंवा आनंदासारखं आहे, कारण मी असं कधी विचार केला नव्हता की इतके लोक स्वतःहून स्वयंस्फूर्तीनं ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होतील. याच्यामधून एक गोष्ट लक्षात आली की जिथं जाईल तिथं अतिशय सामान्य घरातल्या, मध्यम घरातला, कोणत्याही स्तरातला, सुशिक्षित अशिक्षित याला हे जाणवतंय की आम्हाला काहीतरी चांगलं पाहिजे आणि आमच्या दृष्टीनं विचार करणारा समाजकारणी व्यक्ती पाहिजे, जो लोकांसाठी काम करणारा पाहिजे. राजकारण करणारा माणूस नसताना, न कुठेही अपेक्षा न करताना समाजकारण करणारा माणूस असला, ज्याला काहीतरी दृष्टी आहे, ज्याला काहीतरी समोर करून समाजासाठी काही करायचं, अशा भूमिकेत नसताना माणूस लोकांना हवा हवा असं वाटतंय. जेव्हा मी ह्या प्रचारानिमित्त बाहेर पडतोय तेव्हा लोकांचा हाच आहे संपर्क किंवा बोलणं येतं की आम्हाला आता काहीतरी बदलताना दिसेल, आम्हाला आता काहीतरी चांगलं होताना दिसेल तिथं. म्हणून सामान्यातले सामान्य लोक हे स्वतःहून प्रचारात इन्व्हॉल्व आहेत आणि ते मी कोणता तरी व्यक्ती म्हणून नव्हे किंवा पक्ष म्हणून नव्हे, तर मदरंड म्हणजे मकरंद आबा म्हणून किंवा एक चांगला पक्ष म्हणून, एक चांगलं नेतृत्व म्हणून, किंवा त्या लोकांना वाटतं की आमच्यासाठी एखादा नवीन काही गोष्ट येते, असा अतिशय साध्या साध्या घरातले प्रत्येकजण स्वतःहून प्रचारात उतरलेत. याच्यासाठी कुठल्याही राजकीय कार्यकर्त्यांची म्हणावी तेवढी लगेच अशी फळी समोर नसली तरी लोकांनीही निवडणूक मला वाटते हातात घेतली असं मला एकंदर दिसतंय.
सर, एक छोटीशी समस्या आहे, वाहतूक कोंडी आपल्या शहरामध्ये जास्त होते, तर आपण आपण नगराध्यक्षपदी रुजू झाल्यावर काय नेमकी याच्यात सुधारणा कराल, काय सांगाल?
कोंडीचं खरं तर महत्त्वाचं कारण आहे की वाई ही जी आपण तिचं जर सगळं जॉग्राफिकली बघितलं तर सत्तर टक्के वाई ही जी नदीच्या एका भागाला बसलेली आहे आणि तीस टक्के वाई नदीच्या दुसऱ्या भागाला आहे. पण ज्या तीस टक्के भाग आहे तिकडंच शहराचे खरं तर येणारा जाण्याचं प्रमाण हे जास्त तिथं असल्यामुळं दोन्ही भागातनं वाहतूक करताना वाईला कनेक्ट करणारे फक्त दोनच पूल आहेत आणि ह्या दोन्ही पुलांवर असणारं ट्रॅफिक किंवा असणारी लोकसंख्या, वाढलेली वाहनांची सगळ्या सगळ्या संख्या, हे सगळं त्या दोन आता पुलांच्या पुरतं मर्यादित राहिलेलं नाही आहे. तर पहिलं काम करावं लागेल की थोडेसे जास्तीचे पूल मंजूर करून काम सुरू करणं. आदरणीय आबांनी ऑलरेडी पूल मंजूर केलेला आहे. घोटवडीकर हॉस्पिटलच्या इथे एक पूल होतोय, यानंतर शहाबागच्या बाजूला एक पुलाचं नियोजन आहे तिथं. त्यामुळे पुलांची संख्या वाढली, कनेक्टिव्हिटी वाढली की ट्रॅफिक हे डायल्यूट व्हायला लागेल. दुसरी गोष्ट, पार्किंगच्या समस्येवर थोडा विचारपूर्वक काही निर्णय घेतले, जसं ट्रा वाहतूक करताना समविषम तारखांचं पार्किंग असेल, ट्रॅफिक रूलला वनवेचं काही भाग असेल, ज्यावेळेस वाहतुकीची रहदारीचा वेळ जास्त असेल अशा वेळेस वन वे करणं असेल, असे सगळे गोष्टी ऑलरेडी डिक्लेअर होत्या, पण त्या तितक्या डिसिप्लिनमध्ये किंवा तितक्या काळजीपूर्वक सगळ्या घडत नव्हत्या. मला वाटतं की मी त्याच्यावर थोडं जास्त फोर्सफुली काम करेन की ज्यामुळं वाहतूक समस्या हे नक्की लवकरात लवकर सुटू शकेल.
अ, सर, मागील काही वर्षामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वाई शहरामध्ये कोणते ठळक असे अ, बदल दिसले आपल्याला, कोणती विकास कामे झाली, काय सांगाल याविषयी?
गोष्टी आहेत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अंतर्गत म्हणजे नगर परिषदेचा विचार करायला गेलं तर नगर परिषदा ह्या मूलभूत स्व सोयीसुविधांवर काम करते, कारण वाई नगरपालिका क वर्ग दर्जाची साडेतीन चार कोटीचा असणारा आपला कलेक्शन्स किंवा फंडचा असणारा भाग आहे, त्याच्यातनं मूलभूत सुविधांच्या पेक्षा वेगळं काही डायरेक्टली करता येत नाही. त्यामुळे अगदी ज्या बेसिक गरजांवर नगरपालिका काम करू शकेल. पण विकसनाच्या दृष्टीनं, डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं जे काही बदल करायचे ते आदरणीय आमदार किंवा आता आमदार म्हणून असणारे मकरंद आबा यांच्या आमदार फंडातून असेल किंवा राज्यातल्या अनेक फंडातून असेल, वेगवेगळ्या कुठल्या ना कुठल्या ठरलेल्या ॲक्टिव्हिटीच्या फंडातून असेल, अशा सगळ्या बदलांमधून खरं तर हे विकसन दिसू शकतं इथं. यात बदललेल्या गोष्टींचा मी जाणीवपूर्वक उल्लेख करेन. फार मागच्याही गोष्टी सांगत नाही, पण अगदी जवळजवळच्या गोष्टी सांगेन की वाई नगरपालिकेची बदललेली इमारत नवीन इमारत असेल, नंतर आपली तहसील कार्यालयाची असणारी प्रशासनाची इमारत असेल, त्याच्यानंतर जे बदलणाऱ्या गोष्टीमध्ये आता नवीन धोम धरणापासून पाणीपुरवठा जो सुरू होत आहे त्याची आत्ता ॲक्टिव्हिटी असेल. ह्या तीन गोष्टी आहेत. चौथा आहे तो शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठीच असणारा भाग आहे, त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. चबुतऱ्याचं काम झालं आहे, पुतळ्याचं काम अंतिम टप्प्यात आहे, त्याच्यातला असणारा डेव्हलपमेंटचा भाग असेल. अशा प्रकारच्या अनेक काही गोष्टी आहेत की ज्या या वाईतल्या काही बदलांना नक्की आहे. आणि त्यातला उत्तम प्रकल्प म्हणजे तो एस टी पी प्लांटचा, की जो वाईचा अनेक वर्षापासूनचा रखडलेला प्रश्न होता, तोच जवळपास आता मार्गी लागून त्याचं कामसुद्धा साठ सत्तर टक्क्यापर्यंत मार्गी लागलेलं आहे. असे मोठमोठे प्रोजेक्ट हे आता या पद्धतीनं आबांच्या माध्यमातून आता वाईमध्ये समोर आपल्याला दिसत आहेत.
अ, विरोधक स्थानिक उमेदवार हवा असं म्हणतायत, अशी टीका केली जाते, तर मग याविषयी तुम्ही काय सांगाल?
त्या खरं संदर्भातला खरं विशेष म्हणजे भाग की स्थानिकचा व्याख्या काय करतात हे मला लक्षात येत नाही. काय त्यांनी केलेली व्याख्या स्थानिकची मला समजू शकत नाही. ज्या गावासाठीचं माझं वैयक्तिक, कारण आजोळ माझं इथे ह्याचा अर्थ माझा जीन्स इथला आहे किंवा माझं अनुवंशिकता इथली, हा आता पहिल्या गोष्ट झाली तिथं. दुसरी गोष्ट की ज्या ठिकाणाला, ज्या गावाला, ज्या व्यक्तीनं एवढ्या प्रमाणात काही गोष्टी दिल्या, आज वाईची ओळख दिशा अकॅडमीच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रात गेलेली आहे. ही ओळख एका संस्थेच्या मार्फत जेव्हा जाते तेव्हा त्याचा अर्थ त्या व्यक्तीचं कॉन्ट्रीब्युशन, त्या संस्थेचं कॉन्ट्रीब्युशन गावासाठी नक्कीच काही ना काही गणण्यासारखं आहे. तिथं जवळपास दोन अडीचशे लोकांचा असणारा माझा इथला स्टाफ आहे, म्हणजे त्यांची कुटुंब वाईच्या सगळ्या ह्याच्यावर माझ्या ॲक्टिव्हिटी वाईतले कुटुंब चालतात. अनेक वेळा पालक सभांच्या मार्फत किंवा मीटिंगच्या माध्यमातून प्रत्येक महिना दोन महिन्याला अनेक पालक इथं येतात, त्याच्यातून होणारी उलाढाल वाढते.
याचा अर्थ मला असं वाटतं की स्थानिकाची व्याख्या पहिली काय केली ही पहिली बघितली पाहिजे. पन्नास वर्ष जर एखादी व्यक्ती आहे, माझे जनरेशन्स आहेत, म्हणजे तीन चार पिढ्या ऑलरेडी वाईतल्या आहेत आजोळच्या सगळ्या, हे सगळं समोर असताना वैयक्तिक मी म्हणून माझं या समाजासाठी, वाईसाठी, शहरासाठी असणारं कॉन्ट्रीब्युशन आहे, डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ठेवलेला भाग आहे. आत्ता मी सामाजिक क्षेत्रात घेतलेले दोन तीन जे मोठे प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये मी रोटरी क्लबच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष सेवा करतोय, जैन फाउंडेशनच्या माध्यमातून करतोय, कृष्णा नदी सेवा कार्याच्या माध्यमातून करतोय, व्यसनमुक्तीसारखं अतिशय महत्त्वाचं असणारी ॲक्टिव्हिटी मी आता चालवतोय. हे जेव्हा समाजासाठी जेव्हा गोष्टी घडतायत, होत आहेत आणि दिशा अकॅडमीच्या सुद्धा माध्यमातून अनेक गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांना हजारो रुपयाच्या स्कॉलरशिप दिलेल्या आहेत. कित्येक मुलं अशी आहेत की जी आता महाराष्ट्रातल्या नव्हे भारतातल्या बाहेरसुद्धा बऱ्याच ठिकाणी गेली आहेत. आणि आज मी जेव्हा बाहेर फिरताना मला स्वतःहून पालक जेव्हा हे सांगतात, बोलतायत की तुमच्यामुळं काय घडलं, ह्याच्यामुळं काय घडलं, हे जेव्हा ते सांगतात तेव्हा तो ऊर अभिमानानं नक्की भरून येतो. इतकं सगळं मोठं कॉन्ट्रीब्युशन असताना त्या स्थानिकसाठीचा प्रश्नच कुठं उपलब्ध होत नाही किंवा उपस्थित होऊ शकत नाही. त्यामुळे मला वाटतं हा अतिशय काय दुर्लक्षित असणार किंवा एक निग्लिजिबल प्रश्न आहे समोर, असं मला वाटतं नक्की.
नक्कीच सर. अगदी शेवटचा प्रश्न सर, आज आमच्या चॅनलच्या माध्यमातून वाईकरांना आपण कोणता संदेश द्याल, काय सांगाल?
वाईकर नागरिकांना एवढीच विनंती करेन की येणारं इलेक्शन हे कुठल्याही एका मतापुरतं निश्चित नाही आहे. येणारं इलेक्शन हे पुढच्या या वाईच्या वीस पंचवीस वर्षाचा भविष्यकाळ बदलणार असणार आहे. आपण सगळे सुज्ञ नागरिक आहात, आपण सगळे जबाबदार नागरिक आहात, योग्य अयोग्य उमेदवार आपल्याला प्रत्येकाला समजतो. ही संधी पुन्हा एकदा येणार नाही. जितक्या जबाबदारीनं काळजीनं समाज बदलण्यासाठी, कारण त्या गावाची मातृसंस्था बदलली तर त्या गावातल्या कुटुंबांचे बदल होणार आहेत आणि कुटुंबाचे बदल झाले तर आपल्या स्वतःचे वैयक्तिक बदल होणार आहेत. त्याच्यामुळे ही काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे की या निवडणुकीच्या माध्यमातून मला अतिशय सक्षम, जबाबदार, जो संघटन योग्य पद्धतीने करू शकेल, जो सगळ्यांना एकत्र घेऊन काम करू शकेल, ज्याचं व्हिजन उत्तम असेल आणि ज्याला गावाच्या विकासाच्या दृष्टीनं पावलं टाकायची आहेत, कुठलाही त्याच्यामध्ये वैयक्तिक स्वार्थ, कुठलाही थोडक्यात असा काही प्रमाणात स्वार्थ नसताना मोठ्या प्रमाणातल्या विजनरी गोष्टीनं करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये अनुभव आला, विचार आले, बाकी दृष्टिक्षेप आला, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये लागू पडतात. त्यामुळे या अर्थाने आपण ह्या इलेक्शनकडे बघावं, वाईच्या बदलाच्या विकासाच्या दृष्टीनं बघावं. आणि आज एका एका राज्याचे नामदार की ज्यांना एका महत्त्वा महाराष्ट्रातल्या भारतातल्या एका मोठ्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांनी आपल्या मकरंद आबांना इतकी मोठी जबाबदारी राज्याची दिलेली आहे. जर एखादा मोठा पक्ष एखाद्या नेत्याला एवढी मोठी राज्यातली जबाबदारी देऊ शकतो आणि तो नेता जर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला एका नगरपालिकेच्या जबाबदारीसाठी निवडतो, याचा अर्थ त्यांच्या मनातल्या भूमिका, विचार हे नक्कीच तितके मोठे आहेत.
नेत्यांपासून, नगराध्यक्षापासून नगरसेवकांपर्यंत एकच टीम समोर असेल तर ही फार मोठी भूमिका असेल आणि त्याच वेळेस मोठे मोठे प्रकल्प येतील आणि डेव्हलपमेंट घडेल. आणि आता पुन्हा एकदा काही ना काही अडचणी त्यातल्या निर्माण होत राहतील, तेव्हा राजकीय मोठा पाठिंबा, विचारांचा मोठा पाठिंबा आणि संपूर्ण वाईला बदलणारा दृष्टिकोन या निवडणुकीच्या माध्यमातून समोर येणार आहे. त्याच्यामुळे मला ही एक गोष्ट नक्की आहे, कारण मी म मध्ये एका ठिकाणी बोललोसुद्धा होतो की मला राजकारणात यायचं आहे किंवा उद्या नगरपालिकेच्या प्रक्रियेत यायचं आहे, याच्यामध्ये मला कुठेही मिरवायचं नाही आहे, मला कोणाची काही जिरवायची नाही किंवा मला कुठलीही बाकी काही त्याच्यात करत बसायचं नाही. माझा उद्देश क्लिअर आहे, माझ्या भूमिका स्पष्ट आहेत आणि मला याच्या मागची यायची कारणंसुद्धा निश्चित आहेत आणि याच भूमिकेतनं मी खरं इथं सगळं येतो आहे. या सगळ्याचा शेवट आपल्या वाईच्या सगळ्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं असणार आहे, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, त्यानंतर प्रत्येक क्षेत्रातला मी जी पंचसूत्री बोललो की ज्यामध्ये माझा काम जे असेल ते पहिला मूलभूत सुविधांवर जास्त असेल, मग शिक्षण आहे, पर्यटन आहे, कृषी आणि उद्योग आहे, अशा ह्या सगळ्या गोष्टींवरच्या कामांच्या दृष्टीने मी हे सगळं बदलणाऱ्या गोष्टी करणार आहे. त्यामुळे वाईकरांना एवढाच मोलाचा सल्ला या माध्यमातून असेल की आपण जबाबदारीनं मतदान करा, सगळ्यांनी मतदान करा, योग्य उमेदवार निवडून द्या. आणि मी पक्षाचा म्हणून आहे तर मी नक्की सगळ्यांना विनंती करेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी आता नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार आहे, ज्या पक्षाचं चिन्ह आहे हे घड्याळ, त्यामुळे मला माझ्याबरोबर असणाऱ्या सगळ्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांना, उभे असणाऱ्या उमेदवारांना, नगरसेवकांना, अकरा प्रभागातल्या सगळ्या नगरसेवकांना आमच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून सगळ्यांनी मोठ्या मतांनी विजयी करावं आणि वाईच्या विकासाची ही गती अजून वाढवावी यासाठी आपण प्रयत्नात राहावं एवढीच विनंती करतो.
नक्कीच कोणाची जिरवायची नाही, कोणाला मिरवायचं नाही आहे, वाई शहराचा फक्त व्यापक विकास करायचा आहे. हे होते डॉक्टर नितीन कदम सर. त्यांनी प्रत्येक प्रश्नाची विस्तृत अशी माहिती दिली. Prashant Thorve, Maharashtra news Marathi, Wai.